झालं असं की उद्घाटन सत्र, बीजभाषण आणि नंतरचं सत्र हे तीनही सत्र आपण भोजनाच्या पूर्वी घेतलं आणि मग दुपारच्या सत्रानंतर आपण या तीन सत्रांचा प्रारंभ करतो आहोत. या सत्राचे सन्मान्य अध्यक्ष आणि प्रमुख आमचे सन्मित्र श्री छत्रपती शहाजी महाविद्यालयाचे इतिहास उपप्रमुख डॉक्टर सुरेश शिकरे सर, महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डिसले सर, IQACच्या समन्वयक प्राध्यापिका सुनीता अमृतसागर मॅडम. हे चर्चासत्र गेल्या अनेक दिवसापासून यशस्वी होण्यासाठी प्रयत्नशील असणारे या चर्चासत्राचे सचिव डॉक्टर संतोष बिरनाळे सर, समन्वयक डॉक्टर रणजित माने सर आणि टेक्नोसावीमध्ये हे चर्चासत्र परमिशन परवानगी मिळण्यापर्यंत ज्यांचा अत्यंत सिंहाचा वाटा आहे ते टेक्नोसावी आमचे मित्र डॉक्टर हाजी नदाफ सर मंचावर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांना मैत्रीपूर्ण नमस्कार करतो. समोर उपस्थित सर्व आमच्या महाविद्यालयाचे प्राध्यापक, प्रशासकीय कर्मचारी, माझ्यासाठी एक अत्यंत आनंदाची बाब अशी आहे की या ठिकाणी मी BA भाग 1 ला हुपरी या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेच्या महाविद्यालयामध्ये शिकत होतो. तिथं माझ्या अगदी पोरवयात मला अत्यंत चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करणारे माझे गुरुवर्य डॉक्टर दिलीप कोणे सर सभागृहामध्ये उपस्थित आहेत. तो माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा प्रसंग आहे. आणि माझे सन्मित्र MA ला शिकत असताना डॉक्टर आनंदा कस्तुरी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच बरेच मित्रमंडळी माझे या ठिकाणी उपस्थित आहेत. माझे बंधुराज नितीन खांडेकर, प्राध्यापक SS Wadve sir, Jetithor sir, बरेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी प्रास्ताविकामध्ये वेळ घालवणार नाही, समारोपाचं सत्र आहे, त्यामुळं माणूस म्हणून बऱ्याच गोष्टी अंतर्गत अशा ढवळाढवळ करत असतात, त्यामुळं जाण्याचे वेध सुद्धा तुम्हाला आणि मला लागलेले असतात, त्यामुळे मी जास्त वेळ घेत नाही. सकाळच्या सत्राचा आपण बारीक चिंतनशील एका विशिष्ट पातळीवर जाऊन विचार करायला गेला तर आपल्या लक्षात आलं असेल की दोन विचार प्रवाह आहेत किंवा होते आणि त्या विचार प्रवाहाची जी सलगता आहे ती त्याही कालखंडामध्ये होती आणि आज तागायत ती झालेली आहे. म्हणजे वैदिक आणि अवैदिक या दोन स्वतंत्र अशा विचारसरणी आहेत आणि त्या दोन स्वतंत्र विचारसरणी त्यांचं त्यांचं म्हणून असणारं जे अस्तित्व केंद्र आहे, म्हणजे वैदिकांचं वेगळं आणि अवैदिकांचं वेगळं. त्या त्यावेळी अनेक प्राचीन कालखंडाचा आपण विचार करायला गेला किंवा मध्ययुगीन कालखंडाचा विचार करायला गेला तर क्रांती आणि प्रतिक्रांती हे दोन शब्द नेहमी आपल्या वाचनामध्ये येतात, किंबहुना आपण भाषण आणि इतर प्रबोधनाच्या गोष्टी ऐकतो त्या ऐकण्यात सुद्धा आपल्या येतात. म्हणजेच काय की एका विचारसरणीने क्रांती केली की त्या विचारसरणीचे प्रतिक्रांतीच्या रूपानं त्याचे जे काही फायदे तोटे आहेत ते प्रतिक्रांतीच्या रूपानं पुढे येत असतात. म्हणजे याला प्राचीन कालखंडापासून आत्ताच्या वर्तमानाचा संदर्भ आपण घेतला तर हा जो वैचारिक संघर्ष आहे, हा जो सांस्कृतिक संघर्ष आहे किंवा एक वेगळ्या पद्धतीनं भौतिक आणि अभौतिक अशा वेगळ्या पातळ्यांवर असणारा जो संघर्ष आहे तो अत्यंत वेगळ्या पद्धतीनं गतिमान होताना दिसतोय. वर्तमानात या विचारसरणीच्या अनुषंगानं विद्यार्थ्यांच्या समोर एक वेगळ्या पद्धतीचा विचार ठेवायचा झाला तर तो कोणत्या अंगाने, कोणत्या पद्धतीने, कोणत्या एका वेगळ्या प्रवेशाने तो विद्यार्थ्यांच्या ठेवावा, हा एक यक्ष प्रश्न किंवा एक तुम्हाला आणि मला पडलेला एक वेगळ्या पद्धतीचा प्रश्न आहे. म्हणजे आपण विचाराच्या क्षेत्रात काम करतो आहोत. म्हणजे तुम्ही आणि मी बुद्धिजीवी म्हणून नोंदले गेलेलो असतो. त्यामुळे बुद्धिजीवीचं एक विशेष आहे की त्यांना स्वतःचा विवेक जागृत ठेवायचा असतो. विवेक जागृत ठेवणं म्हणजे सतसत विवेक बुद्धी आपली जागृत असायला पाहिजे. म्हणजे विज्ञान आपल्याला काय सांगते, दिसणाऱ्या गोष्टीवर विश्वास ठेवा, स्पर्श होणाऱ्या गोष्टीचा आनंद घ्या किंवा जाणवली त्या चवीनं जिभेनं त्याचा आनंद घ्या. म्हणजे ही जी आपली पंचेंद्रिय आहेत, या पंचेंद्रियाच्या अनुषंगानं आपण भौतिकवादाकडे किंबहुना विज्ञानाच्या दृष्टिकोनातून बघत असताना आपल्याला एक लक्षात येतं की काय बाबा विचारसरणीच्या अनुषंगानं सुद्धा आपण कशा पद्धतीनं राहू शकतो. आणि म्हणून हा जो एक वैचारिक गोंधळाचा जो प्रवास सुरू आहे त्या वैचारिक गोंधळाच्या प्रवासातनं आपण काहीतरी एका विशिष्ट निर्णयापर्यंत किंवा एका विशिष्ट निष्कर्षापर्यंत येण्याला हा जो सकाळपासून चाललेला असणारा जो चर्चासत्राचा विषय आहे तो आपल्याला तिथपर्यंत आणून सोडेल या आणि एकमेव अशा आशावादापोटी हा विषय ठेवून आपण हे चर्चासत्र घेतो आहोत. मला एक चांगल्या पद्धतीचा म्हणजे सकाळपासून मी प्रत्येक सत्र प्रत्येक माणसाचा म्हणजे जरी मी फोटो काढत असलो तरी फोटो काढण्यासाठी हात आणि डोळे माझे कार्यरत होते, मात्र ऐकण्यासाठी कान तितकेच तत्पर होते. त्यामुळे सकाळी ज्या काही 5-6 वक्त्यांनी वेगवेगळ्या पातळ्यांवर आपली विचारसरणी इथं तुमच्या आणि माझ्यासमोर मांडलेली आहे त्या विचारसरणीतून एका विशिष्ट अशा निर्णयापर्यंत, एका विशिष्ट अशा निष्कर्षापर्यंत तुम्ही आणि मी आलेलो आहोत किंवा इथून पुढे सुद्धा इथून बाहेर पडत असताना तो निष्कर्ष घेऊन आपण पुढं बाहेर जाऊया. चांगला पोषक येणाऱ्या पिढीच्या समोर एक वेगळ्या पद्धतीचा चांगला आशावाद देण्याच्या अनुषंगाने आपण इथून तो विचार घेऊन जाऊया. हा एक आणि एकमेव आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो आणि मला या समारोप सत्राचं प्रास्ताविक आणि स्वागत करण्यासाठी मला या संयोजकांनी म्हणजे इतिहास विभागाच्या धुरीणांनी मला निमंत्रित केलं, त्याबरोबर मी त्यांचे धन्यवाद देतो. आपल्या सर्वांचं सकाळच्या सत्रात स्वागत झालेलं आहे. मात्र आता सुद्धा मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि माझं लांबलेलं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.